आमच्या घरी एक मोलकरीण कामाला यायची. ती दिसायला साधारण होती आणि तिचे वय 50च्या वर असावे. एवढे वय असून सुद्धा तिचे काम फार नीटनेटके होते. घरात स्वयंपाक करणे तसेच इतर काम ती फार चांगल्या पद्धतीने करायची. माझे बाबा तर नेहमी मला मोलकरीणबद्दल सांगायचे आणि म्हणायची की बघ, या वयात सुद्धा तिला किती काम करावे लागते आणि ती कधीच कामाची तक्रार करत नाही. मित्रांनो, माझे नाव स्नेहल आहे. मी आपल्या आई बाबांसोबत राहत होते. मी आता कॉलेज करत होते. माझे बाबा ड्युटीवर होते, आई घरीच असायची. पण आई माझी थोडी आळशी होती, तिला जास्त काम करणे आवडत नव्हते. म्हणूनच आईने मोलकरीण कामाला लावली होती. तसे तर आई घरी कमी राहायची, कधी आपल्या मैत्रिणीसोबत बाहेर जात होती तर कधी शेजारी गप्पा करत राहायची. पण आमच्याकडे सर्व सुख सोयी होत्या, त्यामुळे घरी कशाचीच कमी नव्हती. मोलकरीण आल्यापासून तर आईला कोणत्याच कामाची जास्त जबाबदारी नव्हती, कारण मोलकरीण घरचे पूर्ण काम करायची. पण कधी काही चुकले तर आई मोलकरीणला बोलत होती, तरीसुद्धा मोलकरीण काही म्हणायची नाही. आणि त्यावरून समजून यायचे की मोलकरीणला कामाचे किती आवश्यकता आहे. पण बाबा मला मोलकरीणबद्दल नेहमी सांगत होते, कारण बाबांना आपल्या आधीच्या आयुष्याची जाणीव होती. बाबा मला नेहमी फार चांगल्या गोष्टी समजून सांगायचे आणि म्हणायचे की तुझ्या आजोबांनी फार कष्ट केले होते आणि मी सुद्धा फार कष्ट केले आहे, म्हणूनच आज तुला चांगले दिवस बघायला मिळत आहे. पण माझी आई ही एक चांगल्या घरातील मुलगी होती, तिने आपल्या घरी सुद्धा जास्त कामे केले नव्हते, म्हणून लग्नानंतर सुद्धा आईला जास्त कामे करणे आवडत नव्हते. त्यातल्या त्यात बाबांचे काम पण चांगले होते, म्हणून आईच्या अंगी तीच सवय होती. आई फार हा पैसे खर्च करायची. तिला शॉपिंग करणे, बाहेर जेवण करायला जाणे तसेच इतर वस्तू खरेदी करणे या सर्व गोष्टीची फार आवड होती. एक दिवस मोलकरीण आईला म्हणाली, मला 1000 रुपयाची आवश्यकता आहे, कारण मला माझ्या नातवाच्या वाढदिवसाला जायचे आहे. आई मोलकरीणला म्हणाली, काही दिवसच झाले तुला पगार झाला आहे, तरीसुद्धा तुला पैशाची आवश्यकता पडली आहे. तर मोलकरीण म्हणाली, तुम्ही पैसे दिले होते ते खर्च झाले, कारण माझ्या नवऱ्याची तब्येत बरी नव्हती, म्हणून ते काही दिवस कामाला गेले नाही. त्यामुळे घरच्या सर्व वस्तू तसेच नवऱ्याच्या तब्येतीचा खर्च मलाच बघावा लागला. पण आईने मोलकरीणला पैसे देण्यास नकार दिला. मोलकरीण आता शांतपणे आपली कामे करत होती. या सर्व गोष्टी मी आणि बाबा बघत होतो, पण मला मोलकरीणकडे बघून बरे वाटले नाही आणि मी माझ्या जवळचे 1000 रुपये मोलकरीला दिले. पैसे मिळताच मोलकरीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा झाला होता. त्यानंतर बाबांनी सुद्धा 1000 रुपये मोलकरीला दिले. तर मोलकरीण म्हणाली, मला एवढ्या पैशाची आवश्यकता नाही आहे, 1000 रुपये खूप आहे. तर बाबा म्हणाले, असू द्या, तुमच्या कामी येणार. तर मोलकरीण म्हणाली, ठीक आहे, माझ्या पगारातून हे पैसे तुम्ही परत घ्या. त्यानंतर मोलकरणी आपल्या घरी निघून गेली. तिला काही दिवसांनी आपल्या मुलाच्या घरी जायचे होते.
काही दिवसानंतर मोलकरीण आपल्या मुलाकडे गेली आणि 3 दिवसानंतर घरी परत आली. जेव्हा ती आपल्या मुलाकडून आली तेव्हा फार आनंदात दिसत होती. मी मोलकरीणला विचारले, तुम्ही तर फार आनंदात दिसत आहे. तर मोलकरीण म्हणाली, हो ना, फार दिवसानंतर मुलाकडे गेले होते. सर्व नातलग तिथे आले होते, त्यामुळे ते 2-3 दिवस कसे गेले काही कळलेच नाही आणि त्यामुळे मला फार छान वाटत आहे. मोलकरीणने मला चॉकलेट दिले. मला तर आश्चर्यच वाटत होते की मी मोलकरीणला म्हणाले, मला कशासाठी चॉकलेट देत आहात? तर मोलकरीण म्हणाली, तुम्हाला चॉकलेट फार आवडते म्हणून मला माहीत आहे, म्हणून मी तुमच्यासाठी चॉकलेट आणले आहे. आणि हे चॉकलेट तर तुमच्याच पैशाचे आहे, कारण तुम्ही मला जर पैसे दिले नसते तर मी या वस्तू खरेदी केल्या नसत्या. मी मोलकरीणला काय वस्तू खरेदी केल्या म्हणून विचारले तर मोलकरीण म्हणाली, नातवासाठी ड्रेस घेतला, सुनेसाठी साडी आणि मुलासाठी पण एक शर्ट खरेदी केला. तसेच काही वस्तू पण घरी घेऊन गेले, त्यामुळे मुलाला सुद्धा फार आनंद झाला. आणि जेव्हा मी नातवाला त्या वस्तू दिल्या तेव्हा तो फारच आनंदात दिसत होता आणि त्या वस्तू घेऊन नातू खेळू लागला. मला पण त्याच्याकडे बघून फार आनंद होत होता. मुलगा सुद्धा म्हणाला, आई तू घेतलेला शर्ट फार छान आहे. आणि तो शर्ट त्याने आपल्या वाढदिवसाला घातला. मी घेतलेली साडी सुनेला पण फार आवडली आणि तिने पण ती साडी वाढदिवसाच्या दिवशी नेसली. मला तर या गोष्टीमुळे फार आनंद होत होता आणि आठवण आली की आज तुमच्यामुळेच मला या सर्व गोष्टी बघायला मिळत आहे, म्हणून मी तुमच्यासाठी चॉकलेट आणले. मला या गोष्टी ऐकून तर फार आश्चर्य वाटले. ते पैसे आमच्यासाठी जास्त नव्हते आणि आई तर कुठे बाहेर गेले की त्याच्यापेक्षा जास्त पैसे खर्च करत होती, पण आज त्या काही पैशातून मोलकरीणला फार मोठा आनंद झाला होता. मी घडलेल्या सर्व गोष्टी बाबांना सांगितल्या तर बाबांना पण फार आश्चर्य वाटले आणि बाबा म्हणाले, बघ आपण दिलेल्या पैशामुळे आज मोलकरीला तसेच त्यांच्या परिवाराला किती आनंद झाला आहे. बाबा म्हणाले, बघ कमी पैशात त्यांच्या पूर्ण घर खुश झाले आहे आणि आपल्याकडे एवढा पैसा असून सुद्धा तुझ्या आईला काही गोष्टी कळत नाही. आणि तिने मोलकरीणला पैसे देण्यास नकार दिला, पण आज त्या पैशामुळे ती तसेच तिच्या मुलाचा परिवार आनंदात आहे. आई जेव्हा घरी आली तेव्हा मी आईला सर्व गोष्टी सांगितल्या आणि म्हणाले, आई तू मोलकरीणला पैसे देण्यास नकार दिला होता, पण मी आणि बाबांनी तिला पैसे दिले आणि त्या पैशातून तिने घरच्या सर्वांसाठी वस्तू खरेदी केल्या आणि त्यामुळे तिला फार छान वाटत होते. आणि मोलकरीणच्या गोष्टी ऐकून आम्हाला पण आनंद झाला. आई म्हणाली, खरंच मी त्या दिवशी फार चुकले होते. पण त्या दिवसानंतर आई सुद्धा मोलकरीण सोबत चांगली वागायची. मित्रांनो, कधी कधी आपण लहान लहान गोष्टीकडे लक्ष देत नाही, पण त्या लहान गोष्टीतच किती सुख असते हे आपल्याला नंतर समजते. आज मोलकरीणच्या गोष्टी ऐकून मला फार आनंद झाला आणि खरंच कोणत्याही व्यक्तीला केलेली थोडी मदत कधीच वाया जात नाही, तसेच त्यांच्या जीवनात एक नवीन आनंद निर्माण करते. कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.